आज आपण पाहणार आहोत मस्त झणझणीत आणि चमचमीत असा सुक्या बोंबलाचा ठेचा. तर साधी सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हा ठेचा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत sukhe bombil. तर इथे मी sukhe bombil स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि साधारण एवढ्या तुकड्यामध्ये हे कट करून घेतलेले आहेत. यापेक्षा छोटे केले तरी काहीच हरकत नाहीये. आता काय करायचंय, यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय आणि पंधरा मिनिटं हे असंच आपल्याला भिजत ठेवून द्यायचं आहे. तर पाणी मी यासाठी घातलेलं आहे, बऱ्याच वेळा याच्यावर धूळ वगैरे साठलेली असते, तर भिजत ठेवले की धूळ पटकन निघते, त्यामुळे इथे मी पंधरा मिनिटं भिजत ठेवले. आता बऱ्यापैकी भिजलेले आहेत. आता आपल्याला त्याला थोडंफार असं चोळून घ्यायचंय आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचंय. पाणी निथळण्यासाठी इथे मी अशी प्लेट आडवी करून ठेवणार आहे. तुम्ही चाळणीमध्ये काढून ठेवलं तरी काहीच हरकत नाहीये. यातलं पाणी पूर्णपणे निथळतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी थोड्या प्रमाणामध्ये करत आहे त्यामुळे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये करत असाल तर थोडंसं तेल वाढवलं तरी काहीच हरकत नाहीये. तर आता इथे मी लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरचीचाच तिखटपणा आपल्या बोंबलाच्या ठेच्याला येणार आहे, त्यामुळे मिरचीचा अंदाज घेऊनच तुम्ही यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता इथे मिरच्या बऱ्यापैकी परतवून झालेल्या आहेत. मिरची परतताना जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी या मिरच्या लगेच काढून घेते. आणि लसूण इथे मी मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, त्यामुळे लसूण परतण्यासाठी थोडासा वेळ लागतोय. लसूण थोडासा जास्त वापरायचा, इथे मोठ्या साईजचा आहे त्यामुळे इथे मी चारच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण जास्त प्रमाणात वापरला की ठेच्याला टेस्ट छान येते, त्यामुळे इथे लसणाचा वापर शक्यतो जास्तच करायचा. आता इथे लसूण बऱ्यापैकी गोल्डन झालेला आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण मिरच्या काढून ठेवलेल्या आहेत त्यामध्येच आपण लसूण देखील काढून ठेवूया. आणि आता याच तेलामध्ये आपल्या इथे बोंबलातलं पाणी देखील बऱ्यापैकी निथळलेलं आहे. बोंबील सुद्धा आपल्याला याच तेलामध्ये दोन तीन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. जास्त बोंबील इथे आपल्याला परतायचं नाहीये, एक दोन ते तीन मिनिटं पुरेसे आहेत परतण्यासाठी. थोडेफार इथे सॉफ्ट झाले की लगेच आपल्याला हे बोंबील काढून घ्यायचे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने झाले की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे. आणि जो मसाला आपण तयार केलेला आहे तो आणि हे बोंबील हे सगळं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी साईडला प्लेटमध्ये काढून घेतले. तर मिश्रण पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर इथे बोंबील बऱ्यापैकी थंड झाले की आता काय करायचे, आपल्याला एक मिक्सर जार घ्यायचा आहे. इथे मी थोड्या प्रमाणात करत आहे त्यामुळे मिक्सर जारचा वापर करत आहे. तुम्हाला जर हा ठेचा खलबत्त्यामध्ये करायचा असेल तर खलबत्त्यामध्येही करून घेऊ शकतात, तसा देखील खूपच टेस्टी लागतो. तर आपल्याकडे मिक्सर जारच उपलब्ध असतात, त्यामुळे मिक्सर जारमध्ये कशा पद्धतीने करता येईल ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बोंबील घालून झाले की आपण ज्या तळून ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या देखील घालून घ्यायच्यात. तुम्हाला जर आलं यामध्ये घालून घ्यायचं असेल तर आलं देखील दोन तीन मिनटं परतवून मग घालून घ्यायचे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि यामध्येच इथे मी एक चमचाभर साधारण जिरे घालून घेतेय. हे कच्चे जिरे यामध्ये घालायचे आहेत आपल्याला, भाजून वगैरे घालायची काहीच गरज नाहीये, कच्चेच वापरायचे. आता झाकण लावायचे आणि मिक्सर बंद चालू बंद चालू करून ह्याची भरड करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी भरड करून घेतलेली आहे. अधूनमधून चमच्याने मिक्स करायचं आणि गरज वाटली तर पुन्हा फिरवून घ्यायचे. तर इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. इथे पाहू शकता या पद्धतीने आपण अशी भरडच करायची आहे. आता काय करायचे, आता आपण जी कढई ठेवली होती त्याच कढईला पुन्हा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे आणि जे शिल्लक राहिलेलं तेल होतं त्यामध्येच आपल्याला हा ठेचा घालून घ्यायचा आहे. तर हा सगळा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि इथे मी कढीपत्ता तेलामध्ये घालायला विसरले होते. कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालून घ्या. चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालत असताना जरा बेतानेच घालायचं, कारण आपण इथे sukhe bombil वापरलेले आहेत, त्याला ऑलरेडी मीठ असतंच. तर दोन तीन मिनटं मीडियम गॅसवर हे छान आपल्याला परतवून घ्यायचे. जितकं छान परतलं जाईल तितका हा ठेचा खूपच सुंदर लागतो. तर इथे साधारण मी तीन ते चार मिनटं सतत मिक्स करत हा ठेचा परतवून घेतलेला आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण जेव्हा मिक्सरमध्ये हा ठेचा फिरवतो तेव्हा थोडासा तो ओलसर असतो आणि जसजसा हा आपण परतत जातो तसतसा हा या पद्धतीने ड्राय होत जातो. तर या पद्धतीने ड्राय झाला की समजायचा परफेक्ट हा परतलेला आहे. तर आता गॅस बंद करून हा ठेचा आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. तर भाकरीसोबत हा ठेचा भन्नाट असा लागतो. तर जेव्हा कधी तुम्हाला असं वाटत असेल की तोंडाला चव नाहीये तेव्हा या पद्धतीने बोंबलाचा ठेचा तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीसोबत खाल्ला तर अप्रतिम लागतो. तर आजचा तुम्हाला साधा सोपा असा बोंबलाचा ठेचा कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.